वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे कैंसर प्रतिबंधित लसीकरण मोफत डोस देण्यात आला. नाशिकमधील यशोदा माता माध्यमिक विद्यालयामध्ये बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने कैंसर प्रतिबंधित लसीकरण मोफत डोस मुलांना देण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित अध्यक्षा माननीय अरुणा सुधाकर जठार, उपाध्यक्ष माननीय डॉक्टर मनाली जठार, सह अध्यक्ष प्राजक्ता जठार, जनरल फिजिशियन डॉक्टर योगेश जाधव, सचिव सुनील जठार, कोषाध्यक्ष रमेश गिरी गोसावी, राशीनाथ बकरे, प्रोजेक्ट चेअरमन रीत कुमार, सह project chairman daily Johnson, rotary club skyline president Vibhavari Murli Mani, rotary club Thane Creekside president, तसेच सिरम इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा दीपक साहेब, मार्गदर्शक छायादेवी, राजेश माऊली व शाळेचे शिक्षक, प्राचार्य उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
नमस्कार, माझे नाव साक्षी गणपत कुंबळे. माझ्या शाळेचे नाव यशोदा माता माध्यमिक विद्यालय, गौराणे. आज दिनांक 19/9/2025 सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्यातर्फे आम्हाला मोफत कॅन्सर प्रतिबंधक लस मिळाली आहे व आम्हाला 25/2/2025 रोजी पहिला डोस मिळाला होता व याचा काहीही साईड इफेक्ट्स होत नाही. त्यामुळे सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांचे आमच्या शाळेकडून व माझ्याकडून मनपूर्वक आभार.
नमस्कार, माझे नाव धनश्री विनोद चुंबळे. माझ्या शाळेचे नाव यशोदा माता माध्यमिक विद्यालय, गौराणे. आज दिनांक 19/9/2025 रोजी सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्यातर्फे आम्हाला सर्वायकल कॅन्सर प्रतिबंधक लस मिळाली आहे. आम्हाला पहिला डोस 25/2/2025 रोजी मिळाला. सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांनी आम्हाला सर्वायकल कॅन्सर प्रतिबंधक लस मोफत मिळवून दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व सर्वायकल कॅन्सर प्रतिबंधक लसचे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही. उदाहरणार्थ ताप येणे, चक्कर येणे असं काहीच नाही. या लसचा सर्वाधिक सर्वाधिक मुलींनी लाभ घ्यावा अशी विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विद्या कैलास सूर्यवंशी. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. आमच्या शाळेचे नाव यशोदा माता माध्यमिक विद्यालय, गौराणे. आज 19/9/2025 रोजी आम्हाला दुसरा डोस देण्यात आला. पहिला डोस 25/2/2025 रोजी पहिला डोस घेण्यात आला. सुधाकर भाऊ बहुउद्देशीय संस्था यांच्यातर्फे आम्हाला मोफत सर्वायकल कॅन्सर ही लस देण्यात आली. आम्हाला पहिल्या डोसचा व दुसऱ्या डोसचा कोणताही साईड इफेक्ट झाला नाही, म्हणून मी सुधाकर भाऊ बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांना आमच्या शाळातर्फे व माझ्यातर्फे मी त्यांचे धन्यवाद मानते.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.